नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील पदवीधर आणि शिक्षक मतदारांना तहसीलदार विनायक मगर यांचे आवाहन.
नमस्कार, मी तहसीलदार अक्कलकोट तथा पदनिर्देशित अधिकारी, शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघ. आपल्या तालुक्यामध्ये शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या आगामी होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने नव्यानं मतदार यादी तयार करण्यात येणार आहे. त्यामुळे यापूर्वी तुमचं मतदार यादीत नाव होतं किंवा यापूर्वी तुम्ही मतदान जरी या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासाठी केलेलं असेल तरीसुद्धा तुम्हाला आता नव्यानं फॉर्म भरावा लागणार आहे. फॉर्म भरण्यासाठी माझ्या ऑफिसमध्ये CO Akkalkot, नगरपरिषद मैंदर्गी, दुधनी या ठिकाणी गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये आम्ही फॉर्मची व्यवस्था केलेली आहे. पदवीधर मतदारसंघाचे फॉर्म जे आहेत त्या ऑनलाईन पद्धतीने देखील करता येतील. शिक्षक मतदारसंघाकरता मात्र फॉर्म ऑफलाईन पद्धतीनंच करावं लागेल. फॉर्मची व्यवस्था त्या त्या नगरपालिका, तहसील कार्यालय, पंचायत समितीमध्ये केलेली आहे. त्या ठिकाणी फॉर्म घेऊन आपण फॉर्म भरावेत. हे फॉर्म भरण्यासाठी देखील पदनिर्देशित अधिकारी नेमण्यात आलेले आहेत. त्यांची माहिती या कार्यालयामध्ये ठेवलेली आहे. तर ते फॉर्म भरून त्या त्या क्षेत्रातील लोकांनी त्याच कार्यालयामध्ये ते फॉर्म सबमिट करावे आणि आपल्या मतदानाच्या हक्काचा आपण लाभ घ्यावा, असं मी आवाहन प्रशासनातर्फे आपल्या सर्वांना, शिक्षक आणि पदवीधर मतदारांना करत आहे.